आताचा काळ कसा?
आताचा काळ काय न्याले ते धागान तुले पॅन्टन चल म्हणायचं हाय.
हा हा
गडी लेवाला लुंगी आणि बाई लेवाला पॅन्ट
हा
असं, आणि ती केस अशी गोड वाटतंय का?
हा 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 गोड वाटत नाही की.
हा, दंडायचं करा, तुम्हाला दंडतंय तुम्ही लेवा, आम्हाला दंडतंय आम्ही लेवा, तर तुमची इज्जत कमी होते बाहेर गेल्यावर, बाईने उदंड वागल्यावर.
हा हा तीच चांगलं वाटायला आताच्या महिलाला.
हा हा, लय चांगलं वाटायले.
हा
हा, आता ती काय अशी करून गोड वाटते का ती पेचंद?
हा हा हा.
असं बाईनं चुपून तिथल्या तिथं राहावं. घरातच किंमत करायला लागते बायकोला. बायकोला असं नवऱ्याने केलं केलं तिथंच बसली तर ती बायको खरी आहे.
आता पहिल्यासारखं नाही माय, आता आजादी मिळाली आहे महिलाला.
काय नाही माय. हा, आजाची भेटली उदंड चालायला.
तर मालकानं जर शिव्या दिला चाले मी
हा, गेली तर गेली, छप्पन महागाई येते आता छप्पन.
हा, कुठलं लग्न करायला आता बायका भेटणार आता लग्न करायला
होय, बायका भेटना एका एका माग पाच पाच सहा सहा त्या लग्नच कराय नाही त्या भेटत्यातच बायका, भेटत कशा नाही त्या.
नाही नाही पहिलं हा, मुली झाल्या तर हुशार.
नर हाय तिथं घर हाय. मुली शिकल्या आता हुशार झाल्यात. शाळाला कुठं लातूरा नावच्याला जाताला बजा करायचं की लातूरला जायचं. त्या मास्तरीवर कारवाई करायची, मास्तरावर करा. त्याचे लेख त्याच्या आज्ञात नाही, त्या मास्तरणीला मास्तरला नावं ठेवायचं का?
बरोबर आहे की आपल्या लेकरावर आपले चांगले संस्कार पाहिजे.
आ
त्या
हा, नवऱ्यापाशी हा बाळा, सारे नवऱ्यापाशी हाय. निसून ठेवलं का नाही तिने वारी राहते. माझी बायको नटल्यावर लय गोड वाटते, केस गळ्या असले तिच्याकडे बघायचं.
हं,
हा, गोड वाटते, गोड वाटते, पण जगात पचका हाय.
हं. हा
तिथं परवाच्यामध्ये काय सांगितलं मामा?
काय म्हणलं?
बा बाजारात जाता का हे जाता काय करता? तर साडी घेता, आधी काय बघता? तर पद मग का तुमच्या डोक्यावर पदरे नाही ते अशाच सातच्या सातच्या आणि आठच्या आठच्या साड्या निसून इथं.
म्हणजे साडी घेताना आधी साडीला पदर आहे का बघताव आणि तीच पदर पुन्हा घ्यायचा नाही.
हा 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 मग तसं म्हणलं तर परवाचानं म्हणलं म्या दोन किलो खिळे आणतो तुमच्या डोसक्या ठोकाय पदर बसतय.
हा
लाखाची किंमत गेली, गेली का?
हा पण आता ही जगाप्रमाणे निघाले फॅशन माहेर राहावं लागत.
जगा प्रमाण जग भोंगळ हिंडू, आपल्या बायकोला हिंडू द्यायचं नाही, भोंग जगाची बराबरी करायची नाही.
हा
शोभागीन देतेच माझ्या पुढं लुगडं नेसल्यावर म्हणायचं. हा,
हा मग तसं लुगडं नेसलं पदर घेतलं की येड्यात घालवलं तर.
येड्यात काढायला तर चलवा द्या, गडी चलवा दा, बाई चलवा दे नाही.
हा हा
गड्यानं मोकळं सोडलं बाईला.
हा <laughs> अवघड आहे परिस्थिती.
हा,
माहीत तुमच्या काळात कसे राहत होत्या महिला?
आता ते आमच्या आता बी झालं तर महाग पदर गोड वाटत नाही आम्हाला, असं चला वाटते.
हा हा हा
गड्याला चांगलं दिसत, माझ्या नवऱ्याला गोड वाटते. मी पदर बी पाडले तर गोड वाटायलंय तिला, त्याला माझ्या नवऱ्याला गोड वाटायलंय, अशी करते बाळा.
कोण? हा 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 कुणासाठी आहे?
आता बागुल बाबासाठी नटाले, आता नवऱ्याला नटन आता.
हा हा हा
ती बागुल बाबा चांगला, ही चांगला, ही नाही चांगला, जा तिकडे.
हा हा काळ विचित्र आहे का?
हा ही की तर हाय पर का नाही.
हा
पन्नास वर्षाच्या मध्ये दीर्घाया, चाळीस वर्षाच्या मध्ये दीर्घाया, शंभर वर्ष वाचत होते पहिले.
हा हा हा
नदीचं पाणी बाळा, त्या नदीहून पाणी आणायचं, घरी दळण दळायचं.
हा हा
दहा पैशाला पाहिजे तर दळून आणतात का मामा?
हो ना.
साळी घरी, मिरच्या घरी, भाजल्या घरी, वरया घरी कुटाच्या बाळा.
हा
आणि आता आयत दळण, आयत मिरचू, आयत कपडा, आयत श्यामसुख. आज कसं ना, हो माझं डोकं दुखालं, हे कुकर त्या गॅसवर त्या ठेव, ते ठेवून दिवसला बागुल बाबा.
हा
बागुल बा एक बागुल बाबा असला का ते तुला जोड्या तर धर तर नाही अजून सुद्धा बायकोला हाय यार.
हा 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 माये, मी अनेक अशा वयोवृद्ध लोकांच्या व्हिडिओ बनवतोय.
बघा ही म्हातारं माणूस तसं ठेवायचं. हा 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 नाही चांगला की मग चांगलाच नाही बाळा.
हा, त्यांनी बरोबर म्हणतात आताचा काळ चांगला नाही. हा, मग तुमच्या पहिलेच्या काळात गरिबी खूप होती, खायला मिळत नव्हतं.
हा गरीब एक लुगड्या दोन धुवून नेसायचं असलं, एक एवढ्याला नक्कीच लुगडं धुवून नेसायचं, लुगड्या नेसायचं धुवून नदीला वाळू घालायचं, चिरगुट नेसायचं, नेताना असा पदर घेऊन डोसक्यावर घागर घेऊन यायची बाळा, असा होतं.
हा हा हा
आणि आता इळातून शंभर भऱ्या बदला त्या बाहेर निघाले पॅन्ट शर्ट लेवाले. आता ते काय उपयोगाचं आहे का?
हा
आता मला काय म्हणते की बाबा म्हणून ती बिहून चालायला गडपर बाई चलना. गाड्याचं खरं नाही, अजून गडी दोन वर्षाला झाडावर बसेल भिहून बाईला.
कान बाया खालून उतर म्हणताल का?
हा हा गडी झाडावरच बसते अजून त्या दोन वर्षाला.
हा
बघा मामा तुम्ही काय वाचून जगून राहिलं तर म्हणचाल.
हा
पहिल्या बाई इथून चेपल लिहून जात नव्हती, इथून चेपल लिहून यायची, तिथं चेपल लिहायची, तिथं चेपल काढून घरला जात होते.
हा हा
असेच पदर, असे असे पदर बायाचे.
हा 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 हा
आणि आता खांद्यावरला पदर कमरेवर चाललाय. शहरचं बघून खेड्यात करायला बरं नकरा गोड वाटत नाही शहरला बिन खेड्याला बी नकरा गोड वाटत नाही मामा ती. आणि आता असा हाय, असा हाय, कसा बी हाय.
हा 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 हा
हा उदंड राजाचं मग त्याचा ती पैसे देऊन खेळा, बिन पैशाचा आमच्या खेड्याला खेळ दाखवाल्यात की नवऱ्यावाला.
मोबाईल निघालेला बरा आहे का?
कशाचा बरा आहे, इज्जतीचा पंचनामा आहे त्याचा.
हा
ती नाचायला काय बघून पोट भरते का? काम केलं तर पोट तर भरते.
हा म्हणजे उगं टाइमपास आहे म्हणा की.
हो ती टाइम पास आहे, गज्या पाज्यान वाजूर बेंडबाज्या म्हणतात. हा
कोण? हा
असं हाय गपचिपच.
गपचिपच कुणाला बोलायलेत की काय करायलेत की.
हा का हाय की तेवढे ती मान हलायला.
हा हा.
असं एवढंच.
कानात हेडफोन घालून लय ध्यान ठेवून बघतो काही पोराकडे.
हो. ध्यान पूर्वाकड नाही, पूर्वाकड पूर्वाकड बघ ना, पोरग भोंगळ भिलं तर त्याला नाव ठेवीत नाही.
हा हा हा
अहं. निसना गो पोरग जाते त्याला नाव ठेवी बाई पदर पाडून ठेवत्या. बाई ठिलर आहे हो, हलकट वागणारी बाई आहे बाई, पदशीर नाही म्हणते बाईला.
हा, म्हणजे बघणाऱ्याची भावना वेगळी होते.
हा हा पूर्वावर ध्यान ठेवते, पूर्वावर ठेवत ना.
हा
पूर्व भोंगळे हिंड काय शिव्या द्यायच्या आता चेपल्यानं दात गळीन की द्यायचे.
हा, कोणत्या तर पूर्वा शिव्या द्यायच्या तुम्हाला का? हा, तुम्हाला तुला काय करायचं म्हातारी म्हणल्यावर
तुला काय करायचंय ग, साऱ्या गावाचं पाणी जाते रांड.
म्हणजे गावची इज्जत जाते.
हा, इज्जत जाते साऱ्या गावाची इज्जत जाते. एक करते बरं साऱ्या गावाची इज्जत जाते.
हा हा हा
पाटील पांड्याची सुद्धा इज्जत जाते.
हा
कोण्या बी बाईच्या लेखीने करू द्या तसलं इज्जत जाते.
हा हा
तर ती इज्जत सांभाळावी. माझ्या बापाची वस्ती आहे, माझ्या बापाच्या वस्तीचं नाक जाऊनी लांब नाक राहावं.
हा हा हम्म हम्म.
असं बोटान दावलं त्याचं बोट कापून काढीन. नाक डोळ्यांना दावलं डोळा फोडीन मनाची शामरत राहावी रांडा व्हाच्या जवळ.
चांगलं वंगळं खावं, चांगलं वंगळं राहावं, पण आपली मान मर्यादा संस्कृती जपून राहावं, ही तुमचं म्हणणं आहे.
हा घरात हा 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 मनाला वाटल तसलं खाऊ द्या, मनाला वाटत तसला कपडा लिहू द्या. माझ्या नवऱ्याचं घरात शान ठेवलं तर बाहेर माझ्या नवऱ्याचं शान.
बरं माय, आता मग जरा तुमच्या बी सुना नाती आमच्याला.
आमच्या बी सुना नाती का नाही आज तर साधारणच आहे त्या बाबा. डोसके फिसके इचरणे लुगडे नेसणे तसले झगे फिगे लिवित ना त्या माझ्या सुना बहिणी, बहिणीच्या सुना, तच्या सुना, भावाच्या सुना.
हां हां, म्हणजे का बरं विचारलं माय माहीत आहे का, तुमचा व्हिडिओ अनेकांनी बघितली की आजीच्या सुना नाती काय करते तर विचारला का दुसऱ्याला लय म्हणलं लय म्हणते आता म्हणून बोललो.
हा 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 हं, हा हं, हं. नाही बोला की, बोलण्याला काय नाही.
हां हां
प्रत्येक जातीच्या बाईनं आपल्या आपल्या गोताचं नवऱ्याचं काय जाते, ए फलाण्या गावची हो ती चांगली नाही तिथलं सोयीर पण करू नी म्हणते का.
हां, म्हणतात म्हणतात म्हणतात.
मग गावाचं पाणी गेलं का राहिलं?
हां, म्हणजे गावाचं नाव जाईल.
हा हा इजतीनं राहायचं बाईनं.
हां, म्हणून आपण इज्जतीने राहायचं. हां
गड्याचं पाणी राखलं तर जग बाहेर पाणी राखतंय. गड्याची किशाने गेली तर बाहेर त्या गड्याचं तेज ठेवीत नाही ते.
हां
एवढं ध्यान करा. तोंड गोड राहावं, तोंड गोड राहावं, मया अंतकरणात राहावी.
हां हां
धन नसुनी सोनं नसुनी काही संग या तोंडाचा प्रेम संग येणार.
हां,
माणुसकी तिवडी ठेवा संग.
कारण धन दौलत काही येत नाही.
काही काही येत नाही, काहीच येत नाही.
हां,
महाडी बांध, तातळाची तामुदरी बांधा, दहा एक नंबर शेत घ्या, ती संग येणार.
बरं माय, आता अनेकापाशी पैसा खूप झालाय तरी लोक आनंदी दिसणार.
हा तसाच घोकून घोकून मरावं लागेल की त्याने.
हां,
पहिला पुरवठा होता तेवढं बी कमावलं तर त्याला पुरवठा ना, त्याच्यात घोकून घोकून मरतेले.
अजून हाव.
हावच आहे गुडघ्यात अवसान आहे तर पुन्हा तर काय त्या तिकडे त्या तिकडे ए म्हाताऱ्या, ए ते तुझा बाप हा तिथं हे करायला रे खोकाला टाक त्या तिकडे तुझ्या तिकडे दोन पत्र टाक.
हा
आपण बी कसला जरा असला तर त्याला हसून गोड करायचं, आपण हसून गोड करायचं.
हा
वैरी जर असला बाबा तो सुखी तुझ्या घरी राहा, वाईट वक्त वागू नका.
हा हा
हे आपल्या जिबीला डोळ्याला कळते, जिबीला कळते, बोला येते तेवढं बोला, परमानं बोला.
हा हा प्रेम जवळचेच राहते तर.
बाहेरच्या नाही ते बर तुझा माझं दोघं गोडी नाव आपल्या दोघात विरोध कसा ना त्या वैऱ्याला कळतंय, पण त्या वैऱ्याला हसून गोड करायचं आपण.
हा हा हम्म.
बाबा तुले नादर आहेत हे माय, तुले नादर आहेत ग ग म्हणायचं.
चांगलं सांगितलं पण हसून सांगितलं.
हा चांगलं सांगायचं.
हा?
कसला जर वैरी जर असला आणि वैरी जर असली तिला हसून हे माय लय नादर गे माय काय बोलत होती, म्हणजे दादा बा लय नादर बोलत होता गे माय लय चांगला होता.
हा. हा. हा.
जीवाला चटका लागते, चांगल्याचा चटका लागते, खवटाचा चटका लागत नाही मेल्यावर.
हा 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 बघतो तर मेलं तर मेलं म्हणते.
हा हा मेलं तर मेलं, चांगल्याचा चटका लागते, रात्री डोळ्याला पाणी येते.
हा हा कारण चांगल्या कामाचं चांगल्या माणसाचं कौतुक मेल्यावर सुद्धा होतंय.
हा हा हम्म हम्म हा होते हो.
हा कारण वाईट काम केलेल्या माणसाचं होत नाही.
आता हां आता का नाही, आता लय जण तर वाईट करणाऱ्या ते चांगलं व्हायला त्याचं वाईट करते.
हा
कुणाचं शेत गवसल, कुणाचा जागा गवसल.
हा
किती पैसे देऊ, पाच लाख देऊ का दहा लाख देऊ, त्याचे शेत याजात कवा वडू कवा वडू कवा त्याचं बुडल, मला कवा गवसेल.
हा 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 हा
पण देवाची दुरी खंबीर अशा त्याच्या बापाला बी भेटत नाही.
हम्म.
कोंबडा कोंबडीला दाना टाकायचा, तुझा आणि माझा वाद लावायचा, मग मधीवरता असला मग ती ए इतकी तुझं शेत काय करायचं रे शेत ठेवून तुला, घ्या मग केवढ्याला दोन लाखाला, ह्या तीन लाखाला कशा दी की दोन लाखाला बोब झाले दोन लाख रुपये असे म्हणते.
हा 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 गुलवून काटा काढायचा.
गुलवून गोड बोलून काटा काढायचा.
हा.
पर तुझं
देखणपणावर कौतुक होत नाही, त्याच्या कामावर कौतुक पाहिजे.
हा कामावर त्याच्या गुणावर.
हा हा बरं, खूप म्हणजे किती वेळ तुम्हाला अर्धा तास एक तास झालं बोलतोय मी, आणि मला तुमच्याशी बोलताना मलाच आनंद वाटायला आहे म्हणून बोलला मी.
हा बरं का मा
हा काय कारण किती तर वेळ मला बोलू वाटतंय माय.
होय होय की माय, होय की.
हा कारण काय तरुण तरुण माणसापाशी बोलण्यात बोलण्यात काही नाही, त्यांनी सगळे मोबाईल मध्येच आहेत.
हा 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 असं
हा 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 पिक्चर मध्ये घालू काय की आजीला बाबा कुण्या तर एवढं ऍक्टिंग ते आहे की नाही. हा असं आहे का?
हा आणि आधी मला भिवच वाटलं बाळा तुझं मला, अरे मामाला बोलाल्यावर.
हा काय बरं? हा
हा आणि बाई म्हाताऱ्याला पैसे मागाली काही तर रंग आहे असं म्हणेल का का जवळ कानाला अगं मागे पुन्हा नाही भी वाटलं.
आता कसं माझ्या बोलण्यामुळे तुम्हाला कसा आनंद मिळेल मीही फक्त बोलतोय, आणि तुम्ही एवढं मला मुलासारखं प्रेम देता आणि ह्याच्यापेक्षा काय पाहिजे?
माझा इक्राम श्रीराम आहे. हे हे ग माय, बरं ग माय. हे हो हो हेच प्रेमच पाहिजे.
माझ्या कित्येक माया आहेत तर तुम्हाला सांगतो मी आज हजारो मायाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, मला एवढंच पाहिजे.
हे गुण प्यार आहे, रंगाला काय करायचं आहे, गुण प्यार झालं त्याचं परवे काळ आहे.
हा हा.